आपल्या इथं किती बंधन आहे त्याच्यावर. हे पेसाठी लोकांना कुठं कुठं जायला लागतं. हे तर काय नाही गरज, डायरेक्ट इथं किराणा मालाच्या दुकानात उचलून घेऊन जायचं. मित्रांनो, इथं काकडी आहे 200 रुपये किलो आहे, मुळा आहे 200 रुपये किलो, गाजर 200 रुपये किलो आहे आपल्या. पण का मित्रांनो, तुम्ही आता पोखरामध्ये फिवा लेक पशी, तर इथं सगळं नॉनव्हेजचे आयटम भेटतात. तर हे दीदी आपली.
ये लेग, चिकन लेग.
कितने काय?
वन पीस का 200, थ्री पीस का 550.
ओके. समोसा दिसला म्हणून आलो मी, म्हणलं समोसा खाव. समोसा पण चिकन नाही समोसा आहे, चिकन समोसा 150 रुपयाला डझन आहे. डबलच आहे बिस्किटांची किंमत. मग इकडं आलं मॅगीच्या सेक्शनला, तर इथं मॅगी आहे, देसी मॅगी. मॅगी कितीला आहे? 77 रुपयाला आहे पॅक ऑफ. किराणा मालाच्या ह्याच्यात बियर वगैरे विकायला आहेत. म्हणजे इथं इतकी फ्रीडम आहे की काही नाही.
मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या बारामती ते लद्दाख ट्रिपचा दिवस 18 होता. 18व्या दिवशी आपण नाही पहिल्या पार्टमध्ये मुक्तीनाथकडून आपण पोखराच्या दिशेने निघालो होतो. तर आपण एका ठिकाणी बकऱ्याचा व्यवहार चालू होता, त्या ठिकाणी थांबलो होतो. तर अशा प्रकारे बकरी आहेत. तुम्ही ते बकऱ्याचा व्यवहार पाठीमागच्या ब्लॉगमध्ये जाऊन पाहू शकताय. तर आता इथनं पुढं पाहूया काय होतंय.
मित्रांनो, तर ह्यो भाऊ भेटलाय नेपाळमधनं. तर भाई, ये मंदिर क्यों बंद है?
ये नेचुरल मंदिर है.
बंद क्यों है अभी? गुफा बंद क्यों है?
इसका साउदी नहीं है, मैनेजर नहीं है.
ओके ओके, अभी आया है मैनेजर, वो ऊपर वाला दिख रहा है. चलो.
उधर गया है.
हाँ.
आप भारत भूटान गया?
मैं भूटान जाने वाला हूँ अभी मैं.
म्यांमार?
म्यांमार भी जाने वाला हूँ.
तुम्हारा चैनल का नाम क्या है?
MH backpacker, MH backpacker इधर लिखा है.
MH backpacker.
चलो, आओ क्या मैं?
सब्सक्राइबर है?
अरे आज सब्सक्राइबर क्या, 1000 है. नया नया ही हूँ मैं.
ए, आप भूटान गया और तेल कितना है आपका?
अरे वो बाद में बताऊंगा, जब पूरा हो जाएगा तब.
कितना खर्चा लगा?
अभी तो नहीं किया ना खर्चा, अभी तो जाना है दूर दूर. चलो, बाय बाय. Bye bye. मित्रांनो, कसला जबराट व्ह्यू येतो यार, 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 एक नंबर भाऊ. पूर्ण भाताची शेती दिसते ना. मित्रांनो, व्ह्यू चेक करा बघा, दिसतोय का आता? हे सगळं भाताची शेती आहे आणि भाताची शेती बघा कशी, डोंगर भागात भाताची शेती बघा कशी काय ते टप्पा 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 पूर्ण डोंगर आहे आणि पूर्ण डोंगरात भाताची शेती केलेली आहे. एक नंबर भाऊ, असला जबराट व्ह्यू येतोय ना. आणि लाईट अपोजिट साईडने आता तुम्हाला दिसतंय का नाही काय माहित नाहीये, पण एक नंबर भाऊ, मला ही लोकेशनच आवडली भाऊ. इतकं सुंदर दिसतंय ना डोळ्यांनी, नाद खुळा. तर तुम्हाला आवडली का नाही कमेंट करून नक्की सांगा. चला बास एवढाच व्हिडिओ. हा हा ह्या व्हिडिओमध्ये काय सांगतो मित्रांनो, नेपाळमध्ये बरेच जणांच्या कमेंट येतात की नेपाळ फिरण्यासाठी सेफ आहे का आता? तर नेपाळ एकदम सेफ आहे, काय अडचण नाही आहे. ते जे जेनजी ओव्हर झालं होतं ते संपलं आहे आता, काही अडचण नाही आहे, तुम्ही आरामात येऊन फिरू शकताय, काही अडचण नाही आहे. आणि ज्यांना फिरायचं जमत नाही त्यांनी आपल्या तुमच्या भावाला फॉलो करा.
मित्रांनो, तर कॅमेराची बॅटरी डाऊन झाली आहे, तर आता डायरेक्ट आपण पोखरामध्ये गेल्यावरच भेटूया. पोखरामध्ये गेल्यावर आपण किराणा मालाचं मार्केट आहे त्याला भेट देणार आहे, तर चला जाऊया.
मित्रांनो, तर मी आहे आता नेपाळमध्ये. तर नेपाळमध्ये एक मार्केट आहे, इथं सुपर मार्केट आहे. तर मार्केटमध्ये जाऊन आपण रेट काय आहे ते चेक करूया. तर चला जाऊया. पहिलं तर मी आता जाऊन आलोय, त्यातलं बाहेर जे भाजी पाला आहे त्याचा रेट विचारून आलोय पहिलंच मी. तर तुम्हाला सांगतो, हे जे कांदे आहेत हे कांदे 65 रुपये किलो आहेत, म्हणजे नेपाळी रुपयेमध्ये. हे 90 रुपये किलो आहे. आणि ही बटाटे आहेत ते 90 रुपये किलो आहे आणि हे 120 रुपये किलो आहे. मग इथनं आता आलं तर ब्रेड वगैरे, तर हे पॅकेट फूड आहेत, हे यांचे रेट 70 रुपयाला आहे एवढासा ब्रेडचा पुडा, नेपाळी 70 रुपयाला. मग इथं थोडे मिठाई वगैरे आहेत आपले पॅकिंगचे, 120 रुपयाला हे, 20 रुपयाला हे कोल्ड्रिंक वगैरे आहेत. मग इथं मोठं 5 किलोचं बासमती राईसचं एक पॅक आहे, त्याचे आपण प्राईस 800 रुपयाला आहे 5 किलो बासमती राईस. आणि जर पुढं आलं तर लय आता दाखवायला 3 मिनिटाचंच काय नाही, मी तर 1 मिनिट इथंच झाला. इथं पाहू शकता कोल्ड्रिंक वगैरे, कोल्ड्रिंकचा आता रेटमध्ये जास्त फरक नाही आहे. तुम्हाला आपल्या इथं जास्त चालणाऱ्या गोष्टी मी दाखवतो. बिस्किट वगैरे, बिस्किट 20 रुपयाला आहे. आपल्या इथं जे 10 रुपयाला आहेत ना ते 20 रुपयाला इथं. बारके बारके हे आता हे आपल्या इथं बस भेटतो ओरिओ. ओरिओ तर हे
तो ओरियो वाला इंडिया से आता है।
कितना है, कितना है ओरियो?
ये 25 का है।
नेपाली 25 का, हमारे इधर 10 रुपीज़ का है ये अभी.
आपका उसमें इसमें नेपाली रुपये लिखा हुआ है।
हाँ हाँ नहीं लिखा किधर?
हाँ हाँ, लिखा है।
हाँ लिखा लिखा, ओके ओके ओके, हाँ लिखा है लिखा है.
हाँ,
ये भी, ये कितने का है?
वो 10 रुपीज़ का।
10 रुपीज़ का है क्या? तो मित्रांनो ये भी हमारे इधर मिलता है ये. हाँ 50 रुपयाचं हे.
हाँ, मिलता है। हाँ, वो तो मिलता है।
अशा प्रकारे डबलच आहे बिस्किटांची किंमत. मग इकडं आलं मॅगीच्या सेक्शनला, तर इथं मॅगी आहे, देसी मॅगी. मॅगी कितीला आहे? 77 रुपयाला आहे. पॅक ऑफ कितीचा पॅक आहे?
मित्रांनो, तर मॅगी 77 रुपयाला आहे. पॅक किती याचा पॅक आहे? ह्याच्यात मला दोनच दिसतात, दोनचा पॅक आहे 77 रुपयाला. मग तुम्हाला इथं बऱ्याच प्रकारचे मॅगी भेटून जाईल तुम्हाला. स्पायसी, ही नॉनव्हेज पण आहे त्याच्यात, म्हणजे अंडा बिंड सगळं मिक्स असणार आहे. पण मॅगी तिथं बऱ्यापैकी सगळ्या नॉनव्हेजच आहे. आपल्या इकडे हे एवढंच व्हेज दिसतंय, बाकीच्याला कोणालाच व्हेजचा शिक्का नाही आहे इथं. हे काय इकडं ग्रीन डॉट फक्त एकालाच आहे आपल्या इथल्या मॅगीला, बाकी सगळ्यांना नॉनव्हेजच मॅगी आहे इथं. मेन तर इकडं पाहिलं तर इकडं किराणा मालाच्या ह्याच्यात बियर वगैरे विकायला आहेत. म्हणजे इथं इतकी फ्रीडम आहे की काही नाही. हो का, इकडं पण पाहू शकताय, हे सॉफ्ट ड्रिंक आहेत आणि इकडं हार्ड ड्रिंक आहे. या सगळ्या किराणा मालाच्या दुकानातच विकायला आहेत. आणि इकडं आलं तर इकडं आपलं चिवड्याचं सामान आहे. तर मी असलं एक पॅकेट घ्यायचा विचार करतोय की आपल्याला परत हाल व्हायला नको, जसं आपलं मुक्तीनाथमध्ये हाल झालं तसं व्हायला नको. चिवड्याचं नाही तर शेंगदाण्याचं असलं एखादं पॅकेट घ्यायचं आहे मला. शेंगदाण्याचं हे पॅकेट कितीला आहे? 280 रुपयाला 450 ग्रॅम. अरे लईच मागे आहे मग, 280 450 ग्रॅम म्हणलं. आणि मी आत्ता हे पाहिलं होतं, हा हे 180 ग्रॅमवाला आपल्याकडे कितीला आहे, हे घ्यायचं आहे मला. तर ह्याच्यात आपल्या मॅम ये कितने का आएगा? 150. नहीं नहीं, ऊपर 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 लिखा रहेगा ना? नहीं.
नहीं, इधर लिखा नहीं रहता है.
हे हल्दीरामचं आहे, तर हे 150 रुपयाला आहे, नेपाळी 150 रुपयाला आहे. हे पण मुगडा हल्दीरामची. तर हे हल्दीरामचे जे प्रोडक्ट आहेत ते नेपाळमध्ये आहेत, त्याला MRP नाही, MRP आहे हो का, हे 293 रुपये नेपाळी असं आहे. म्हणजे आपल्यापेक्षा बऱ्यापैकी महाग आहे हे.
एक कार्टून है.
हां, ही कामाचं आहे, ही मला लय आवडतं.
बढी हुन्छ.
130 रुपयाला आहे नेपाळचे, 130 रुपयाला आहे. किती ग्रॅम आहे हे? 180 ग्रॅम आहे. म्हणजे बाकी दुसरं काय पाहण्यासारखं आहे तुम्हाला दाखवण्यासारखं? अशा प्रकारे रेटचा फरक आहे. हा, हे असले बी कामाचे आपल्या असलं चिवडा 130 रुपयाला आहे नेपाळ हे चिवडा.
कहाँ से हो आप?
मैं पुणे, महाराष्ट्र. भाषा समझ में नहीं आ रही क्या?
मैं यूपी.
यूपी से है क्या आप?
मैं यूपी से हूँ.
इधर ये क्या कहते हैं, जॉब पे है क्या?
मैं डाबर में हूँ.
Okay okay.
Dabur India नहीं.
Okay.
Dabur Nepal.
Okay okay. और दूसरा क्या सर दिखाने जैसा? अपना इंडिया और इधर में ज्यादा फर्क है, ऐसा दिखाने जैसा क्या क्या है इधर?
अपना इंडिया, यहाँ तो सब इंडियन माल ही है.
हाँ हाँ
यहाँ लोकल कुछ बनता नहीं है.
Okay okay. ये सब हार्ड ड्रिंक आहे ना?
हाँ, ये सब विदेश का है.
मित्रांनो, तर हे पाहू शकता, हे जे सगळे
भी है इधर, विदेश का भी है वो।
हा, तर हे पाहू शकता, जे दारू न प्रेमी आहेत त्यांच्यासाठी बघा, तुम्हाला आपल्या इथं किती बंधन आहे त्याच्यावर. हे पेसाठी लोकांना कुठं कुठं जायला लागतं. हे तर काय नाही गरज, डायरेक्ट इथं किराणा मालाच्या दुकानात उचलून घेऊन जायचं असं आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आहे व्हिडिओ. बास झालं एवढंच. अजून काय दाखवायचं तुम्हाला? एवढंच बास आहे तुम्हाला.
दुकान का भी नाम दिखा दो.
हाँ, दुकान का तो शुरुआत में ही दिखा दिया मैंने, तो उधर से ही तो शुरुआत की थी. आईस्क्रीम पाहिलं तर आईस्क्रीमचं पाहू आपण. एकच मिनिट मॅम, मॅम खोल दू ये?
हाँ, एकदम एकदम खोलो. दुकान का नाम यूट्यूब में आना चाहिए.
Okay okay. 40 रुपयाला आपल्या इथं हे 10 रुपयाला जे आहे ना, ते इथं 40 रुपयाला आहे. म्हणजे आपले 10 रुपये म्हणजे इथले 16 रुपये. म्हणजे इथं ये ना ट्रांसपोर्टेशन ये सब पकड़ के महंगा हो जाता है ना इधर. इंडियन नहीं है क्या? हाँ, इंडियन है. हाँ, ओके ओके. तर मित्रांनो, बस एवढंच का अजून काही जाणून घ्यायचं असलं तर कमेंट करून सांगा. अजून आपण 2-4 दिवस आहे, तर त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला. मित्रांनो, तर चला, हे घेतलंय आणि आता निघतोय मी. चलो. तर मी आता नेपाळमध्ये पोखरामध्ये, तर पोखरामध्ये आलोय मी. तरकारी म्हणजे आपले पालेभाज्या घ्यायला नाही आलो, रेट पाहायला आलोय. तर रेट मी सगळं विचारून घेतलाय आणि तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, इथं काकडी आहे 200 रुपये किलो आहे, मुळा आहे 200 रुपये किलो, गाजर 200 रुपये किलो आहे, आपले ही जे भोपळा आहे ते बी 200 रुपये किलो आहे. ही 100 रुपयाला एक आहे पालकाची भाजीची पेंडी. आणि ही आपलं ह्याला काय म्हणतात, तोंडलं, तोंडलं पण नाही वे 200 रुपये किलो आहे. ये कितना है? तो ये पुरा 200 आहे का? तर मित्रांनो, हे पण हे काय काय म्हणतात, गोसावळा 200 रुपये, हे थोडा 200 रुपये. हे कितने काय? 200. भेंडी 200. तर भेंडी 200. काय करेला, करेला 200. ये 280, 280. तर 280ला डुबळी मिरची, कारलं 200, सगळं बाकीचं 200. आणि इकडं आलं तर केळी, केळी नाही वे 150 रुपयाला डझन आहे, 150, 150. आणि हे सफरचंद ग्रेडनुसार आहे, 300 रुपये, 350 रुपये. हे ये कितने काय? हा ना, 400 रुपयाचे ये. बघा, डाळिंब पण 400ला आहे आणि संत्रे पण 400 रुपयाला आहे. केळी 150 रुपयाला डझन आहे. हे पण 300-400 रुपयाच्या दरम्यान आहे. हे कोबी बी 200 रुपयाला किलोवर आहे. आणि ही कोथमीर पाहिली मेन, तर हे कोथमीर आहे. कोथमीर इथं गुडी जुडी भेटत नाही. कोथमीर नाही इथं ह्याच्यावर भेटती किलो 800 रुपये किलो कोथमीर आहे इथं. तर अशा प्रकारे फळभाज्यांचा इथं रेट आहे.
तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की किराणा मालाच्या दुकानामध्ये काय काय रेट आहे. तर किराणा मालाच्या दुकानामध्ये लय आयटम असल्यामुळं काही एवढं जमलं नव्हतं आपल्याला, पण फळभाज्याच्या ह्याच्यात अशा प्रकारचे रेट आहेत. तुम्हाला परत एकदा सांगू का मी, हे सगळं दिसतंय ना आपलं काकडी, गाजर, मुळा, हे सगळं 200 रुपये केजी. ही 100 रुपयाला एक आहे पालकाची जुडी. ह्यातलं बऱ्यापैकी सगळं 200 रुपये किलो आहे. फक्त डुबळी मिरची नाही 280 रुपये किलो आहे. बाकीचं फळं तर मी व्यवस्थित सांगितलीच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच बाहेर देशाबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये कसा वाटला व्हिडिओ ते पण लिहा.
लाईक करो, लाईक.
लाईक करो. बाई, क्या बोलोगे?
लाईक करो.
चला, thank you. मित्रांनो, ते इथं नव्हे नेपाळमध्ये आलोय, तर इथं मी नव्हे मला समोसा दिसला म्हणून आलो. मी म्हणलं समोसा खावा, पण समोसा पण चिकन नाही समोसा आहे, चिकन समोसा आहे. चिकनचंच ही करंजासारखं आहे. ही फक्त ह्याच्यात हे बटाट्याचं दिसतंय, हे तेवढं व्हेज आहे. बाकीचं हे पाहू शकता, हे लेग पीस आहे. हे फिश आहे का?
ये
कलेजा.
कलेजा नहीं, पांगरा वो.
पांगडा. तर बघा आता काय करावं मला, तर व्हेज कुठे पाहतो मी. चल. हा.
Don't show अब.
नाही, no, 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 I don't show you. Okay. मित्रांनो, तर आलोय आता परत त्या दिवशी, परवा दिवशी जिथं थांबलो होतो तिथं. तर हे आहेत त्या सर. Hello sir. पहचाना क्या?
How are you? हो गया, डन हो गया.
हाँ, हो गया, हो गया. तर मित्रांनो, ते हे सर होते, त्यांनी आपल्याला त्या दिवशी राहण्याची सोय केली होती. तर धन्यवाद sir, thank you.
Thank you, thank you so much.
Sir, आज रह सकते हैं क्या? बाद में आज कितने बजे लगा सकते हैं टेंट आके?
No problem. After 8.
After 8 ना? Okay.
After 8, 9.
Okay, 9 मैं फिर घूम के आता हूँ. खाली क्या कहता हूँ, पावर बैंक मेरे डेड है. मैं टेंट लगा के रुका था उधर, ये नहीं था तो वो लगा के मैं इधर लेक के तरफ जाके आता हूँ. और कोई स्पॉट है क्या देखने जैसा लेक छोड़ के इधर नजदीक?
पामे साइड जाइए आप, पामे side, north lake side.
Okay, उधर क्या है?
I think just small village.
Okay, thank you sir.
Yes.
मित्रांनो, तर जिथं थांबलो होतो ना पोखरामध्ये त्या दिवशी, तर तिथंच थांबलोय आज पण. आणि तिथं पॉवर बँक वगैरे पहिले चार्जिंगला लावल्या. काल काय माझ्याकडे चार्जिंग स्लॉटच नव्हता. तर हे पाहू शकता, हे एक वॉशिंग सेंटर आहे त्यांचं आणि इथं कॅफे आणि सलून बिलून एकदम तीन चार बिझनेस सगळंच खोलल्यात. दोन्ही भाऊ भाऊ आहेत अशा प्रकारे. चलो.
मित्रांनो, तर चार्जिंगला लावले पॉवर बँक आणि आपण आता निघालोय परत लेक साईडला. तर लेक साईडला जाऊन आपल्याला परत एक व्हिडिओ काढायचा, कसला ते नॉनव्हेजचा. चलो मित्रांनो, तर फेवा लेक साईडला पोचलोय आता. तर चला तिथं जाऊन काय होतं, तिथं जाऊन जरा निवांत बसतो, म्हणजे व्हिडिओ वगैरे एडिट करतो आणि आपला रिलॅक्समध्ये बसता येईल तिथं. तिथं कसं, तिथं बसलं तर कोण ना कोण डिस्टर्ब करणारच आहे. तर आपण इथं मार्केट इथं येऊ अगोदर, इथं व्हिडिओ काढायला येऊ ह्याच्याकडं.
और 1200 वाला भी है, सस्ता वाला भी है।
मित्रांनो, तर इथं आलो, इथं भाऊ आपला आलाय. हो, what is your name bro?
My name is Ajay Gurung.
हा, Ajay गुरु.
Ajay Gurung.
इथे आला हॉटेल विचारायला, ते लगेच कळतं त्यांना टुरिस्ट आहे की हॉटेल हुडकायला आलाय. तर काय, how much price, कितने का है?
1000, 1000 रुपये का है।
हाँ,
एक 1200 1100 वाला भी है।
कम कम से कम कितने में देगा यार? मैं गरीब गरीब आदमी।
कम से कम लास्ट 1000, 1000 रुपये है।
हाँ, उससे कम कितना होगा?
1000 रुपये लास्ट, कम भने 1000 रुपये।
1000 रुपये. और क्या?
बहुत बढ़िया क्लब के सामने है, क्लब के सामने साइड में ऑन है क्या वीडियो?
हाँ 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 हाँ, नहीं यार, मेरी व्यवस्था हो चुकी है यार.
वीडियो ऑन है क्या? देखेंगे इधर बैठने के लिए,
मैं टेंट लगा के, ये देखो टेंट है मेरे पास, टेंट लगा के रखता हूँ.
कैंपिंग बैठना है क्या?
हाँ, किधर है कैंपिंग साइट, किधर है? इधर
इधर ही बैठने मिलेगा समझो।
बैठेंगे, सेफ्टी है क्या?
सेफ्टी तो अब सेफ्टी तो नहीं है, बस सिक्योरिटी गार्ड चाहिए उधर उधर।
ओके ओके
सेफ्टी तो नहीं है।
okay
इधर का लोकल भी बहुत दारू पी के हिंडेगा ना, इसलिए सेफ्टी चाहिए नहीं है।
okay
शाम को हो गया तो फिर दारू पीने चल दिया।
okay. दारू तो इधर बहुत सस्ती मिल रही है. सस्ती कितने का है?
हाँ, सस्ते बहुत महंगा मिल जाएगा आपको। इधर से महंगा ऐसे टू का 500 600 है।
और इंडिया में कितने का है टूबक?
इंडिया में लगभग 250 250 है।
हाँ, 250 का ये नेपाली करेंसी में किया तो 400 रुपये हो जाता है.
200 200 300 रुपये, 300 रुपये हो जाएगा 200 का। 300
320 होता है 200 का. हाँ हाँ हाँ, वो मतलब इधर महंगा है दारू, पर इधर खुले में ही बिक रहा है, किराना माल के दुकान में बिक रहा है.
300 बोले ना क्या, 320 का क्या इधर महंगा है। उसका भी लाइसेंस होता है ना, इसलिए तो खुला बेचेगा।
हाँ हाँ, ओके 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 ओके.
लाइसेंस नहीं होता कौन बेचेगा, लुक छुप के बेचेगा।
तुमसे मिलके बहुत बढ़िया लगा यार. तुम्हारा नाम मैं भूल गया फिर से.
अजय गुरुङ, अजय, हाँ
हाँ, अजय. अजय भाई, इधर गाड़ी सेफ है क्या?
अजय भाई। गाड़ी तो सेफ तो है अभी तो है, अब बाद में मालूम नहीं।
नहीं नहीं, मेरी तो रहने की व्यवस्था हो गई है उधर, मैं टेंट वेंट लगाऊंगा. अभी तो सेफ है क्या?
अभी तो सेफ है, इतना लोग कौन उठा के लेके जाएगा आपने, कौन लेके जाएगा इधर?
हाँ हाँ. मित्रांनो, तर पोचलो इथं, गाडी पार्किंगला लावली. मेन म्हणजे चार्जिंग केबल घेऊ द्या, पॉवर बँक चार्जिंगला कशी लावायची, ते आपलं फोन चार्जिंगला कसा लावायचा, कारण बाकीचे सगळं आपण जे आहे ते तिकडं चार्जिंगला लावलं. आता जाऊन आपल्याला तुम्हाला नॉनव्हेजचे आयटम दाखवतो इथले पहिले. हां, इथं पाहू शकता फॉरेनर जास्त आहेत, लोकल पण आहेत तसे. तर पहिलं पुढं जाऊया, नॉनव्हेजचा आयटम दाखवूया काय काय.
मित्रांनो, तर इथं आलं ना पहिल्यांदाच तुम्ही पाहिलं तर हे पाहू शकताय मोठे फिश वगैरे सगळे. आणि हे त्यांचा रेट पण विचारू आपण याला. दीदी, दीदी, इसका रेट बताएंगे क्या मेरे को?
रेट बता दूँ?
हाँ, ये कितने का है झींगा? बताओ, एक एक करके बताओ, इधर बाहर बाहर आके बताओ, ये इधर से.
नमस्ते.
हाँ.
अँ भाइ भनिदेऊ त.
एक एक मित्र का. मित्रांनो, तर मी आता पोखरामध्ये फेवा लेक पशी, तर इथं सगळं नॉनव्हेजचे आयटम भेटतात. तर हे दीदी आपली, क्या नाम आपका?
नीरू.
नीरू. तो ये हमको बताएंगे कि रेट क्या है इसका.
रेस्टोरेंट का नाम शिवानी।
आप ये नीचे से चालू करो, इसको क्या बोलते हैं?
ये स्मॉल प्राउन, ये सेम सेम है।
हाँ,
स्मॉल प्राउन तो 400 में क्वांटिटी के हिसाब से मिलते हैं।
कितना?
400 में क्वांटिटी का हिसाब।
क्वांटिटी क्वांटिटी के हिसाब से मिलते हैं.
ये बिग प्राउन है, ये 400 में 5 पीसेस मिलता है, या 5 पीसेस मिलता है।
हाँ, 400 में 5 पीस है. हाँ, ये
अब ये लेग, चिकन लेग 1 पीस का 200, 3 पीस का 550।
कितने का है? ओके, एका पीसचं 200 रुपये, तीन पीसचं 550. ये ऊपर का क्या है?
ये चिकन है, वो पोर्क, वो बफ, ये इसका 180।
एक सिक्का 180, सबका 180, 180. और ये बिग फिश?
हाँ, ग्रिल फिश और special this one grill fish from Phewa Lake.
हाँ,
Inside में मशरूम, लहसुन, धनिया डाल के बारबेक्यू फिश हुआ।
कितने का ये?
ये साइज देखना पड़ेगा, वो 1200, 900, 1000,
तो भी नॉर्मल साइज, मतलब साईज के हिसाब से 1000 के आसपास ही रहेगा एक पीस. मित्रांनो, तो 1000च्या आसपास एक पीस है.
बहुत बढ़िया है।
आणि इसको क्या बोलते हैं? ये बीच वाली रह गई.
ये chicken wings, this one small fish 350 में 10 पीसेस मिलते हैं।
okay, ये क्या है? ये small fish.
स्मॉल फिश या Local fish.
Okay okay, तंगड़ी कितने कितने की?
This one टिंगरी, टिंगरी क्या बोलते हैं आपको? टंगरी, वो वही है। <laughs> 100 रुपया को 5 पीस, 5 पीसेस।
100 रुपए के पास.
हाँ
ये भी 130 रुपए को है क्या?
नहीं, 200 का 1 पीस, 3 पीसेस का 550।
ये क्या है? कलेजी.
पांगरा फ्राई कॉलेज या चिकन कटली 300 रुपया प्लेट, क्वान्टिटी के हिसाब से मिलते हो।
ओके ओके, कितने का है वो? ओके ओके, और ये आखिर वाला क्या है?
वो चिकन सेपाली लाइक मोमोज लाइक सेम।
ओके, और बाकी का ये ऊपर वाला वेज है क्या?
हाँ वही थोड़ा थोड़ा डालते हो, वही थोड़ा थोड़ा।
कितने का है वो? ओके ओके ओके, अभी मैं फिर से एक बार बनाऊंगा, मैं खुद रेट बताऊंगा. चलो, thank you, आपने बताया. मित्रांनो, तर या दीदीने आपल्याला रेट सांगितला. मित्रांनो, तर फायनली एक दुकान पाहिलंय, आता दुसऱ्या दुकानात चाललोय, काही वेगळं भेटतंय का पाहण्यासाठी. म्हणजे मी तर काही खाणार नाहीये, पण तुम्हाला दाखवतो. तर इथं आलं तर इथं
नमस्ते.
नमस्ते नमस्ते सर, व्हिडिओ ले सकता हो? तर इथं पाहू शकताय, तिथं तर डायरेक्टच ह्याच्यातच ग्रिल केलेलंच आहे चिकन तंदूर.
मित्रांनो, अजून पुढं आल्यानंतर ना पाहायला भेटतं इथं वेगवेगळे पदार्थ, तेच आहेत पदार्थ, फक्त हे तर तयार नाही केलेले. हे आता हे अजून तंदूरमध्ये टाकायचे आहेत, फक्त मसाले लावून ठेवलेले आहेत, बाकी काही नाही. अशा प्रकारे मासे आहेत, त्यानंतर चिकन आहे.
यो दुई प्लेट है।
यो बफ हो।
यो चिकन, यो बफ।
चला भाई, मेरे को इस मैडम दीदी इसका रेट बताएंगे क्या मेरे को? ये इसका
पीस लेना है?
नहीं लेना नहीं है, मैं वीडियो बना रहा हूँ, मेरे को खाली रेट जानना है, लोगों को पता चले हमारे इधर के जब आए तो. ये क्या कलेजी है क्या?
नहीं, ये पोर्क सेकुवा है।
हाँ, ओके. ये कितना कैसा है स्टिक एक?
इसका 170।
170. ये फिश
इसका 300 है पर piece, Depend on size.
पर piece. Okay okay. ये बड़ा वाला
इसका 2000 है।
2000 है. और ये वाला?
इसका 1200।
और वो छोटे छोटे. और ये कौन सा?
ये रुपचन है, ये रहू है, ये नैनी है, ये तिलिपिया है।
ओके. और ये वो उसको क्या बोलते हैं?
शेफाली, चिकन शेफाली है,
हाँ, शेफाली. और ये समोसा चिकन का ही है, वेज समोसा है.
वेज समोसा।
ओके. और नीचे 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 का क्या है रेट?
नीचे का 180,
लेग पीस कितने के? 180 का वन. और ये अपना झिंगा, स्मॉल झिंगा 350.
350, 350, 200 प्लेट का, 4 4।
और बिग झिंगा 200 प्लेट का, 400. Okay, thank you ma'am. Okay. तर मित्रांनो बाद झालं आता एवढं तुमच्यासाठी एवढंच बाद झालं ह्याच्यासाठी फिश मार्केटमधलं. तर चला आपण जाऊया, आपण जरा बसूया थोडा वेळ. ओके मित्रांनो, तर आता मी फिवा लेकच्या मेन स्ट्रीटवर आहे, इथं पाहू शकताय गर्दी किती. चला जरा बसतो, फेसबुकला फोटो अपलोड करायला पाहिजे. चला बसायला पाहून बसतो जरा. ओके, मागच्या वेळेस इकडे गेलतो, आता नवीन ठिकाण जातो, ह्या साईडला जातो. ह्या साईडला गार्डनमध्ये काय आहे बघूया. मागच्या वेळेस मी ह्या साईडला गेलो होतो, आता ह्या साईडला जातो. मला परत 8 वाजायच्या आत तिथं पोचायचंय. आता 6 वाजलेत, माझ्याकडे बराच टाईम आहे. तर आपला व्हिडिओ तोपर्यंत अपलोड होईल असं मला वाटतंय. गार्डन आहे इकडं तर. ओके.
ओकिनावातिर
सर क्या है इधर, इस तरफ क्या है?
लेक है.
ऐसा ही देखने के लिए क्या, बैठने के लिए नहीं है क्या उधर? चला नाही जात मग, तिथं काही बसायला दिसत नाही, लेक साईडच आहे फक्त फिरायसाठी. मित्रांनो, तर आता आपण फिवा लेक पशी आणि इथं बघा गर्दी किती झाली आता. सगळे जिकडं बघावं तिकडं माणसंच माणसं दिसतात आणि मोस्टली इथं नाही वे कपल जास्त आहेत असे आणि विदेशी पण जास्त आहेत, पण विदेशी इथं फोटो काढण्यात इंटरेस्टेड नाही आहेत. आपले लोकल लोकच जास्त फोटो काढतात इथं. पूर्ण कोको कोला आणि सगळं पेप्सीचं ही बनवलं छत्र्या आणि त्या छत्र्यामध्ये अख्खी स्ट्रीट केली आणि त्याला वरती लाईट लावलेली आपली बारकी माळ, तर त्यामुळे एकदम भारी दिसतंय ही आणि सगळी इथं फोटो काढण्यातच बिझी. मित्रांनो, तर नेपाळमध्ये आता मी नाही एक ही आपलं ट्रॅव्हलिंगसाठीच शॉप आहे तिथं आलोय, बघूया काय काय आहेत. मित्रांनो, तर पाहूया हे जॅकेट असलं जॅकेट, विंड जॅकेट. भाई ये कितने का है?
4500. 4500.
4500.
हाँ,
Too expensive यार.
Quality Good.
quality. Sleeping bag कितने को है भाई? मेरे को आती है हिंदी यार, तुमको आती है क्या?
हाँ, हमको भी आती है।
आती है ना हिंदी. स्लीपिंग बैग कितने को है जो माइनस डिग्री में चल सके ऐसी?
-20 का है और एक -10 का
-10 का कितने का है?
है। बाई करने के लिए और रेंट के लिए।
नहीं नहीं, बाइक आने के लिए.
बाई करने के लिए आपको -10 का आपको पड़ेगा 3500।
नेपाली?
हाँ,
एक डिस्काउंट क्या होगा उसमें?
फिक्स प्राइस है।
फिक्स प्राइस है. दिखाओ भाई, क्या क्या साइज आती है कॉम्पैक्ट?
ये यही है,
नहीं नहीं, पैक पैक क्या कॉम्पैक्शन कितना है उस पैक का?
इतना है।
वो ऐसा है क्या बड़ा? और ये ऐसा कॉम्पैक्ट वाला कितने का है?
हाँ, वो स्लिम बैग नहीं है, जैकेट है।
तो वो क्या है फिर? जैकेट है क्या? ओके ओके, मेरे पास है, मैं ट्रैवल ही करता हूँ, कैंपिंग ही ज़्यादा करता हूँ, तो मेरे को अभी मैं मुक्तिनाथ गया था, उधर लगाया था मैंने टेंट, तो मेरी नॉर्मल 10 डिग्री वाली थी, उसमें सब ठंडा हो गया.
हाँ, ना 20 डिग्री का है।
ओके,
अच्छा।
चला मित्रांनो, भाऊला भेटून चांगलं वाटलं. जॅकेट पाहिलं पण काय लय मागं, म्हणजे मागं म्हणजे 3000 रुपयाला होतं विंडप्रूफ. चलो बाय बाय. यो बाय ओळख देत होता, हे युट्यूबर आहे का म्हणत होता. युट्यूबर पण आहे पण लय बारका आहे, अजून मोठा व्हायचंय मला. चलो.
मित्रांनो, आपण जिथं थांबलोय ना, तिथंच त्या सरांनी जेवणाची व्यवस्था केली. इथं बेसिकली तांदूळच जास्त पिकतं, त्यामुळं भाताचंच असतंय सगळं. भात आणि बटाट्याची भाजी असं जेवण आहे. तर कळतो बेसिकली. तर मी मगाशीच खाल्लं होतं, ते आता खातो. आता नाही म्हणता येत नाही असं, आपण तिथं थांबणार आहे म्हणल्यावर. ओके, चला.
मित्रांनो, तर ह्या भाऊंनी आपल्याला जेवणाची व्यवस्था केली होती आणि राहण्यासाठी टेंट लावायसाठीच जागा दिली होती. तर अशा प्रकारे आपण इथे टेंट लावला आहे. तर त्यातला व्हिडिओ नाही काढली, फोटो काढले होते, त्यातनंच तुम्हाला सांगतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात त्यांनी कमेंट नक्की करा.